नमस्कार मित्रांनो, मी Pooja Sakolkar, cook by Pooja ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सायंकाळ झाली की सर्वांनाच काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. चला तर मग आज आपण झटपट बनणारा स्नॅक बनवूया. त्यासाठी सर्वात आधी एक भांडं घ्यायचे, त्यामध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ घालायचे. तुम्ही ह्यामध्ये अर्ध मैदा पण घालू शकता. मैदा आपण हेल्दी बनवणार आहोत, त्यासाठी मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा ओवा घालायचे, ओवा हाताने क्रश करून घालायचे. मग नंतर 1 चमचा मीठ घालायचे, वरतून 2 चमचे तीळ घालायचे. माझ्याकडे पांढरे तीळ होते म्हणून मी ते टाकले, तुमच्याकडे काळे अवेलेबल असतील तर तुम्ही ते पण टाकू शकता. नंतर 2 चमचे तूप घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आपले हे पीठ घट्टसर मळून घ्यायचे. पीठ घट्टसर मळायचे. मी कढीपत्त्याची पाने घालायला विसरले होते म्हणून वरतून थोडेसे त्याला चॉप करून घातले. मग नंतर त्याला 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचे. 10 मिनिटानंतर परत एकदा त्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तीसुद्धा तुम्ही ह्यात टाकू शकता, त्याने पण अगदी छान चव येते. मग त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व गोळे बनवून घ्यायचे. त्यातला एक गोळा घेऊन मी पीठ लावून थोडं थोडं लाटून घेते. थोडंसं पीठ टाकायचे आणि मग लाटून घ्यायचे. अशा प्रकारे लाटायचे. आपल्याला चपातीप्रमाणेच हे लाटून घ्यायचे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट जाडही नाही. अशा प्रकारे लाटून घ्यायचे. मग नंतर त्याला ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचे. तेल हे सर्व बाजूनी लावायचे. मग नंतर त्यावर थोडेसे तिखट मसाला लावून घ्यायचे आणि थोडंसं आमचूर पावडर पण घालून घ्यायचे. आमचूर पावडरनी चांगली चव येते आपल्या ह्या पुऱ्यांना. मग त्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता हळुवारपणे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. मग नंतर चाकूच्या सहाय्याने त्याला कट करून घ्यायचे. थोड्या थोड्या अंतरावर कट मारून घ्यायचे, नाहीतर मग आपली पुरी जाड होईल आणि ते फुगायला लागतील तेलामध्ये टाकल्यानंतर. अशा प्रकारे थोड्या थोड्या अंतरावर कट मारून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बनवून घ्यायचे आपल्याला. मग नंतर त्याला हाताच्या सहाय्याने हळूवारपणे असं दाबून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तुम्ही डायरेक्ट असेच पण तळू शकता, पण मी ह्याला अजून एकदा लाटून घेतले.
अशा प्रकारे थोडं थोडं लाटून घेते मी त्याला, जास्त नाही लाटायचं, फक्त 1-2 वेळेस लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व पुरी बनवून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी अजून एक लाटून दाखवते तुम्हाला. आपल्याला चपातीप्रमाणेच लाटायचं आहे पातळ. तुम्ही ह्याला फोर्कनी कट्स पण मारू शकता, जेणेकरून ते फुगणार नाहीत. ते असेही फुगणार नाहीत, पण तुम्ही एकदा कट पण मारून ट्राय करू शकता जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर. अशा प्रकारे त्याला पीठ शिंपून घ्यायचे, तेल लावायचे आधी, मग नंतर तिखट आमचूर पावडर घालून आपल्याला हे रोल बनवून घ्यायचे. अशा प्रकारे मसाला, तिखट, मीठ सगळं घातल्यानंतर त्याला अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचे. मग आपण पूर्वी जसे कट्स मारून पुरी तयार केलं होतं त्याच प्रकारे करायचे. दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलेले होते मी आधीच, त्यामध्ये आपले हे पुरी टाकून घ्यायचे. एक गोष्ट लक्षात ठेवायचे, गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचे. फुल ठेवलात तर ते आपली ही पुरी फुगेल आणि क्रिस्पी नाही बनणार. गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवून थोडा वेळ लागेल पण क्रिस्पी बनतील. अशा प्रकारे सर्व पुरी मी तळून घेतलेले आहे. एकदम खायला एकदम क्रिस्पी आणि टेस्टी लागणार आहेत हे आपले हे पुरी. ह्याला mathari असेही म्हणतात. खूप छान लागतात. फक्त 10 मिनिटात बनून तयार होणारा आपला हा स्नॅक रेडी आहे. सायंकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी एकदम परफेक्ट आहे.